नमस्कार, आयुर्वेदा फॉर ऑलमध्ये मी Dr Sheetal Lomte आपले स्वागत करते आहे. आमवात आमवात होण्याची काय कारणे आहेत? आमवात झाल्यानंतर सांधेदुखीबरोबर इतर कोणती लक्षणे निर्माण होतात याविषयी आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले. ज्या व्यक्तींनी तो व्हिडिओ बघितला नाही त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये या व्हिडिओची लिंक दिलेली आहे. तर आज आपण आमवात झाल्यावर व्यक्तीने काय खायला हवे, काय करायला हवे आणि काय खाऊ नये आणि कोणत्या गोष्टी टाळाव्या याविषयी सविस्तर वर्णन बघूया. त्यापूर्वी आयुर्वेदा फॉर ऑल या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारचे आयुर्वेदाविषयीचे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आपल्याला online consultation हवी असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय आणि आजार लिहून पाठवा. आपल्याला ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी वेळ दिली जाईल. सर्वप्रथम जाणून घेऊया की आम म्हणजे काय. तर शरीरामध्ये जो काही आपल्या अन्नाचा अपाचित रस तयार होतो, म्हणजे जे अन्न पचत नाही तो जो रस तयार झालेला असतो त्याला आम असे म्हणतात. आणि हा आम इतरत्र अवयवांमध्ये जातो, सांध्यांमध्ये जातो, त्यावेळेला त्या त्या अवयवांचे आजार हे होतात. तर असेच आमवातामध्ये जेव्हा आम हा हाडामध्ये जातो किंवा सांध्यांमध्ये जातो त्यावेळेला आमवात हा निर्माण होत असतो. यामध्ये वाताबरोबर आमाची लक्षणे देखील असतात. याची लक्षणे जाणून घेण्यासाठी पूर्वीचा व्हिडिओ बघणे मात्र आवश्यक आहे. तर आमवात झाल्यावर आपण काय खायला हवे किंवा काय करायला हवे हे बघूया. आमवात जेव्हा झालेला असतो व्यक्तींना त्यावेळेला त्याच्या शरीरामध्ये अपाचित रस म्हणजेच आम हा साठलेला असतो आणि त्याला पचनासाठी वाव देणे गरजेचे आहे. त्यासाठी आयुर्वेद शास्त्रामध्ये सर्वात महत्त्वाचं असं सांगितलेले आहे ते म्हणजे लंघन करणे, म्हणजेच उपवास करणे. आमवाताच्या व्यक्तीने आठवड्यातून एक वेळेला कडकडून उपवास करणे गरजेचे आहे. यामध्ये चोवीस तास त्याने काहीही न खाणे अपेक्षित आहे. उपवास म्हणजे उपवासाचे पदार्थ खाणे असा नव्हे, तर संपूर्णतः लंघन म्हणजेच पूर्ण उपवास करणे गरजेचे आहे. उपवास असताना म्हणजेच लंघन करताना आपण थोडे थोडे ताक मात्र पिऊ शकतो. असे केल्याने जो काही अपाचित रस आहे हा पचण्यासाठी शरीराला वेळ मिळतो आणि हळूहळू आम हा कमी व्हायला लागतो. लंघन आठवड्यातून एक दिवस करायचे, मात्र इतर दिवशीही कडकडून भूक लागल्याशिवाय व्यक्तीने जेवण करू नये आणि जेवणात देखील पचायला हलका असाच आहार घ्यावा. उपवास म्हणजे काय किंवा लंघन म्हणजे काय आणि उपवास करण्याचे काय फायदे आहेत आणि तो उपवास कशा प्रकारे करायला हवा याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ मी पूर्वी बनवलेला आहे.
त्याची सुद्धा लिंक कमेंटमध्ये तसेच डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे लंघन करणे हे झाले. दुसरी गोष्ट म्हणजे पचायला हलका असाच आहार घेणे. अशा आहारामुळे आमाचे पचन होण्यास देखील मदत होत असते. आहार हा वृक्ष स्वरूपाचा, पचायला हलका, गरम आणि ताजा अशाच प्रकारचा असावा. यामुळे आमाचे योग्य प्रकारे पचन होण्यास मदत होते. तसेच पोटातील जो आपला पाचक अग्नी आहे यांना सुद्धा वाढवण्याचे काम असा आहार हा करत असतो. यासाठी आहारामध्ये बाजरीच्या भाकरीचा समावेश करावा. बाजरीची भाकरी ही उष्ण गुणात्मक, वृक्ष स्वरूपाची आणि पचायला हलकी अशी असते आणि बाजरीची भाकरी ही आमाचे पचन करण्यास देखील मदत करते. बाजरीच्या भाकरीबरोबर लसणाची चटणी खायला हवी. लसूण हा देखील उष्ण, तीक्ष्ण गुणात्मक, आमाचे पाचन करणारा आणि वात देखील कमी करणारा आहे. आणि लसणामध्ये जी स्निग्धता आहे त्यामुळे बाजरीची भाकरी याची रुक्षता ही व्यक्तीला सहन होते. नंतरचा पदार्थ आहे कुळीथ. कुळीथ यालाच मराठीमध्ये हुलगे असे म्हणतात. कुळीथ नियमित खाल्ल्याने शरीरातील आमाचे पचन हे योग्य प्रकारे होते. आयुर्वेद शास्त्रातील ग्रंथामध्ये कुळीथाचे युष आणि त्यावर लसणाची फोडणी टाकून खाण्यास आमवातामध्ये सांगितलेले आहे. लसणाच्या फोडणीने कुळीथाचे जे गुणधर्म आहे हे देखील वाढवले जातात. कुळीथाचे युष म्हणजे काय, तर कुळीथ यामध्ये पाणी टाकून शिजवणे आणि त्या त्याची शिजवल्यानंतर पातळ अशी पेस्ट बनवणे आणि त्यामध्ये लसणाची फोडणी देणे आणि हे कुळीथ युष नियमित जर सेवन केले तर आम पचवायला मदत होते. त्यानंतरचा पदार्थ आहे एरंड तेल. आमवात असणाऱ्या व्यक्तींनी जर दोन चमचे एरंड तेल कोमट पाण्यासह घेतले तर आम कमी व्हायला मदत होते. एरंड तेलाचा वास येत असेल, त्यामुळे मळमळ वाटत असेल, त्याचा तोंडाला चिकटा जर वाटत असेल व्यक्तींना तर अशा वेळी बाजरीच्या भाकरीला एरंड तेल लावून देखील व्यक्ती खाऊ शकतो किंवा बाजरीचे पीठ भिजवताना त्यामध्ये दोन चमचे एरंड तेल टाकावे आणि ती भाकरी नियमितपणे सेवन करावी. याबरोबरच आहारामध्ये यव, कुळीथ, वरी, नाचणी यासारख्या धान्यांचा समावेश करावा. म्हणजे गव्हाचा वापर न करता जे क्षुद्र धान्य आयुर्वेद शास्त्रामध्ये सांगितलेले आहे त्यांचा समावेश आपल्या आहारामध्ये आमवात असणाऱ्या व्यक्तींनी करायला सांगितलेला आहे. भाज्यांमध्ये शेवगा, कारली, पडवळ, आले, लसूण अशा कडू आणि तिखट रसयुक्त भाज्यांचा समावेश आहारामध्ये आवर्जून करण्यास सांगितलेला आहे. त्या भाज्यांमुळे शरीरातील आमदोष हळूहळू कमी होतो आणि आमवात देखील कमी व्हायला मदत होते. आमदोषाचे पाचन हे योग्य प्रकारे होण्यासाठी ज्या व्यक्तींना आमवात आहे किंवा आमाचे इतर आजार आहे अशा व्यक्तींनी बाराही महिने कोमट पाण्याचे सेवन करावे. शुद्ध गोमूत्र जर नियमितपणे सेवन केले तरी देखील आम कमी व्हायला मदत होते. ताजे आणि लोणी काढलेले ताक हे देखील नियमित सेवन केले तर आमवात कमी व्हायला मदत होत असते. ताकाचे अनेक फायदे देखील आहे. ताक पिण्याचे काय फायदे आहेत आणि कोणत्या प्रकारचे आपण ताक कशा प्रकारे करायला हवं याविषयीचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर अशा प्रकारे आयुर्वेद शास्त्रामध्ये आमवात असणाऱ्या व्यक्तींनी काय खायला हवे हे सांगितलेले आहे. तर आता बघूया की आमवात असणाऱ्या व्यक्तींनी काय खाऊ नये किंवा काय करू नये. दही, मासे, गूळ, दूध, तळलेले पदार्थ, उडदाच्या डाळीचे पदार्थ किंवा नासलेले दूध, नासलेल्या दुधाचे पदार्थ जसे दही, पनीर, कलाकंद इत्यादी या पदार्थांनी आम हा वाढला जातो आणि आमवात जर असेल तर तो आमवात कधीच बरा होत नाही. त्यामुळे ज्या व्यक्तींना आमवात आहे त्यांनी ह्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये अजिबात करू नये. त्यानंतर आहे विरुद्धान्नाचे सेवन हे आमवाताच्या व्यक्तींनी अजिबात करू नये. विरुद्धान्न म्हणजे काय, तर दोन विरुद्ध गुण असलेले पदार्थ एकत्रित खाणे याला विरुद्धान्न असे म्हणतात. विरुद्धान्न जर व्यक्तीने खाल्ले असेल तर त्याच्या शरीरातील त्रिदोष तर वाढतोच, याबरोबर आमदोष देखील वाढतो आणि तो जर ऑलरेडी आपल्या शरीरामध्ये वाढलेला असेल आणि आपण विरुद्धान्नाचे सेवन चालूच ठेवले तर तो आम हा पचत नाही. विरुद्धान्न असलेले अनेक कॉम्बिनेशन आहे. विरुद्धान्न काय आहे, यामध्ये कोणत्या कोणत्या पदार्थांचा समावेश होतो आणि कोणते कॉम्बिनेशन्स हे विरुद्ध आहे याविषयीचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. कारण इथे जर विरुद्धान्न खूप डिटेलमध्ये मी सांगत गेली तर हा व्हिडिओ खूप लांबेल. आमवाताच्या व्यक्तींना विरुद्धान्न हे अजिबात खाऊ नये.
प्रत्येक व्यक्तीची पाचन जी काही शक्ती असते ही वेगवेगळी असते. एखाद्या व्यक्तीला जर एखादा विशिष्ट पदार्थ पचत नसेल तर अशा पदार्थाचे सेवन त्या व्यक्तीने करू नये. आमवातात देखील असेच आहे की ज्या व्यक्तीला एखादा पदार्थ पचत नसेल त्या व्यक्तीने तो पदार्थ टाळावा. आमवात असणाऱ्या व्यक्तींनी आपल्या जेवणाच्या वेळा ह्या फिक्स ठेवाव्या, कारण जर अवेळी भोजन केले तर शरीरातील आम हा अधिक वाढतो आणि आमवात देखील अधिक वाढतो. त्यामुळे आमवात असणाऱ्या व्यक्तींनी अवेळी भोजन टाळावे. रात्री जागरण करणे आणि दिवसात जास्त झोपणे यामुळे देखील शरीरात आम हा वाढत असतो. त्यामुळे आमवाताच्या व्यक्तींनी रात्रीची झोप ही पूर्णतः घ्यावी, मात्र दिवसा दिवसाच्या जेवणानंतर अगदी वीस मिनिटे झोपायला काही हरकत नाही, परंतु अगदी एक एक दोन दोन तास मात्र झोपू नये. मल, मूत्र, शिंका, खोकला, भूक, तहान, स्त्रियांमध्ये त्यांची मासिक पाळी किंवा पोटात गॅस होणे आणि त्याला बाहेर टाकणे हे व्यक्तीचे नैसर्गिक वेग आहेत. यांना जबरदस्तीने थांबवून ठेवल्यास देखील आपण आजारांना बळी पडत असतो. तर आमवात असणाऱ्या व्यक्तींनी हे नैसर्गिक वेग अजिबात थांबवू नये. जेव्हा त्यांना भूक लागते तेव्हा जेवण करावे, कडकडून भूक लागते तेव्हा जेवण करावे किंवा मल मूत्र आलेले असताना त्यांचे विसर्जन करावे, झोप आलेली असताना झोप घ्यावी. हे नैसर्गिक वेग जर जबरदस्तीने थांबवून ठेवले तर व्यक्तीच्या शरीरातील त्रिदोष तर वाढतातच, याबरोबर आमदोष देखील वाढत असतात. त्यामुळे आमवात असणाऱ्या व्यक्तींनी नैसर्गिक वेग थांबवू नये. नैसर्गिक वेग कोणते कोणते आहेत आणि ते थांबवून ठेवल्याने आपल्याला कोणते कोणते आजार होतात याविषयीचा देखील एक व्हिडिओ आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तसेच कमेंटमध्ये दिली आहे, ही तुम्ही नक्कीच बघा. कारण वेग थांबवल्याने देखील आपण आजारी पडतो हे आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारे आमवात असल्यास आपण काय खायला हवे, काय करायला हवे किंवा काय टाळायला हवे, काय खाऊ नये याविषयी आपण माहिती बघितली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये लिहून नक्की पाठवा. आपले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंटमध्ये लिहून मला पाठवू शकता. आपल्याला आयुर्वेदामधील कोणती माहिती हवी असल्यास मला ती देखील कमेंटमध्ये लिहून पाठवा, मी त्यावर नक्कीच व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेल. आणि आपल्याला ऑनलाईन कन्सल्ट करायचे असल्यास खाली दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर आपले नाव, वय, आजार लिहून पाठवा. आपल्याला कन्सल्टेशनसाठी वेळ नक्कीच दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.